नमस्कार मंडळी, Simple आयुष्यच्या पाचव्या भागात मी Sushant Rane तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करतोय. तुम्ही म्हणाल, आज ह्यो मालवणीत कित्याक बोलता? अहो कारणच तसा ना. अहो तुमच्या सर्वांका सहकुटुंब सहपरिवार आमंत्रण देवचा, येवा कोळोशीत गणपतीसाठी. आणि गणपती कोणाचो माहिती हा? अहो गणपती राण्यांचो. 30 वर्षा झाली ना ह्या वर्षी. हा बघा, थांबा, एक फोन कोण करता? राजू दादा कॉलिंग एवढा सकाळी? हा राजू दादा. अच्छा, रवी दादा पण आहे कॉन्फरन्सवर. बोल. अरे शूटिंग करत होतो रे. अच्छा, अरे यार तुम्ही लास्ट मिनिटला चेंजेस नका सांगू यार, खूप डिफिकल्ट जातं. Okay okay okay. नाही नाही नाही, कळलं कळलं, चूक आली लक्षात. होईल होईल, ठीक होईल. 2 मिनिटं दे मला, लगेच चूक रेक्टिफाय करतो. नाही नाही नाही, बरोबर बरोबर, तू सुचवलेले चेंजेस एकदम बरोबर आहेत. हो रे बाबा, करतो. सॉरी हा, सॉरी फॉर the inconvenience. मित्रांनो, एक छोटीशी चूक झालेली असा. तर निमंत्रण राण्यांच्या गणपतीचा नाया. तुम्ही म्हणाल मग कोणाचा? निमंत्रण हा राणे परिवाराच्या गणपतीचा. आता तुम्ही म्हणशाल यात फरक काय? तर मोठो फरक हा बघा. हे बघा, आधी बॅनर बघा. तर राणे परिवाराचो गणपती म्हणजे फक्त राण्यांचो गणपती नाही, तर त्याच्यात सगळी इली. म्हणजे आमच्या आत्तेकडचे परब इले, नंतर जांभवड्याचे नाईक इले, नंतर साटम इले. आता साटम म्हटल्यावर तिगवले साटम इले, कांदळगावचे साटम इले, देवगडातले साटम इले आणि शेवऱ्यातले पण साटम इले. मग आमच्या काकीच्या माहेरचे सावंत इले, आमच्या आवशीच्या माहेरचे तारळेकर इले. नंतर दुसऱ्या तिगवल्या काकी हत, एकीच्या माहेरचे दळवी इले, एकीच्या माहेरचे बागवे इले, परत एकदा एकीच्या माहेरचे माळुंग्याचे साटम इले, आमच्या वहिनीच्या माहेरचे सावंत इले, परब इले, नंतर माझ्या बायकोच्या माहेरचे पवार इले. आता बायकोच्या माहेरच्यांका स्पेशल निमंत्रण हा, त्यांका उकडीचे मोदक खाऊक निमंत्रण. बायको ना हो शेवटी, आणि तिच्या माहेरचे म्हणजे इथले. नंतर माझी धाकटी भावंडा, त्यांनी तर पार अटकेपार झेंडे लावले. आम्ही सगळ्यांनी कोकणात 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 खेळत रावले. हे गेले थंय पुढपर्यंत, अगदी पंजाबपर्यंत. तर मग तिकडचे जैन इले, हरियाणातले जैन इले. नंतर एक माझो भाऊ दख्खन विजयाक गेलो, तिकडचे शेट्टी इले. एक नागपुरात गेलो, तिकडचे रायपूरकर इले. एक पनवेलात गेलो, तिकडचे डांगे इले. आता एवढा सगळा कमी म्हणून की काय, आमची आत्ते बहिणीची सासरची मंडळी, मग त्यात महाजन इले, परत एकदा परब इले, मग धुरी इले. मग माझो एक भाऊ नेदरलँडला असता, ओके, मोठे मोठे लेख पाठवता आमका लिहून, आम्ही त्याका बाबा रामदेव म्हणताव. ओके, मग तो इलो, नेदरलँडची माणसा इली. मग माझी एक बहीण US मध्ये असता, मग ती इली परबीन, तिचे घरातली मंडळी इली, तिच्या US मधली मंडळी, मित्रमंडळी इली. अजून कोणाचं नाव कमी रावला काय? आमची चापेडची राणे मंडळी इली. अजून कोणाचं नाव कमी रावला असात तर माफ करा. पण ही सगळी जी मित्रमंडळी, हा, आमच्या गावचे इंदप इले, त्यांच्याशिवाय आमचा पान हलणार नाही. तर ही सगळी मंडळी म्हणजे राणे परिवार. तर आता तुम्ही म्हणाल, ह्यो फेकता की खराच सांगता? अहो खराच, राणे परिवार एवढोच मोठो हा. येऊन बघा गणपतीत आमच्याकडे. अहो दिवसाक 80-100 माणसा जेवतत. आणि आमच्या घरातली रीतच हा, जो माणूस घरात इलो तो जेवणाशिवाय बाहेर पडणार नाही. अहो पिंडच आमचो तसो. माझी तब्येत बघून कळता ना तुमका? अहो आमच्या घरातलो कुत्रो, गाय, मांजर हे जरी रस्त्याने चालताना दिसली ना, तरी लोका म्हणतात, "ही बघा राण्यांच्या घरातली जनावरा कशी धष्टपुष्ट." त्यात काय हा, आमचो महापुरुष वडाखाली रावता. ओके, वड आमचा झाड, वड आमचा कुळ. त्याच्यामुळे त्याच्या पारंब्या अकडे तकडे तकडे सगळीकडे पसरतात. त्याच्यामुळे आमका माहिती नाही मूळ खोड खायचा आणि पारंबी खायची. त्याच्यामुळे ह्यो राणे परिवार पूर्ण जगात पसरलेलो हा आणि ह्या सर्वांका निमंत्रण. होय, पण एक सूचना पण हा, येताना पाहुण्यासारखे येऊ नका. काय दिसत ता काम करायचा. म्हणजे जर कचरो पडलेलो दिसलो तर कचरो काढायचो, भांडी पडलेली दिसली तर भांडी घासायची, काय नाही तर भाजी कापा, भाजी कापूक पण माणसा लागतात. ता सगळा नाही जमत तुमका, उगीच कारणा देऊ नको, जाऊन फुला काढा देवासाठी. पण काय नाही काय काम करायचा. उगाच मी मोठो मॅनेजर, मी मोठो डिरेक्टर, माका लय काम असता, माझा काम फक्त मोबाईलवरच चलता, असली नाटका नको. काम करूक होया, देवासाठी काम करूक होया. आणि खरंच जर तुमका जास्त काम हा तर फर्स्ट फ्लोअरवर जाऊन बसा, थंय मस्त रेंज येता. दिवसभर एअरटेल, जिओ, वोडाफोन तिघांची पण रेंज येता.
16 Mbps दिवसभरात रेंज मिळता आणि संध्याकाळ झाली की 40 Mbps ची रेंज मिळता. मग तुमचा खयचाव काम असान दे, शेअर मार्केटचा काम असान देत, झूम मीटिंग असान देत, गुगल मीटिंग असान देत, स्टॅटिस्टिकल टूल असान देत, वो सगळी माणसं हत आणि थंय बसान काम करतत, एकत्र काम करतत, काय मस्त मजा येता. तर तुम्ही सगळ्यांनी या. उगीच कारणं देऊ नको की रेंज मिळत नाही आणि हे नाही आणि ते नाही. तुमका रेंज मी देतोय आणि बाप्पा बसलेलो हा. तर या, एका दिवसासाठी या, एका तरी दिवसासाठी या, पण आमच्या गणपतीक पाया पडून जा. काय म्हणतास, ट्रेनची तिकीट नाही मिळाली? अहो मग बसने या, एसटीने येवा. एसटीची तिकीट नाही मिळता संपा, अहो मग प्रायव्हेट बसने येवा. अच्छा, प्रायव्हेट बसची पण तिकीट नाही मिळत, मग ढुंगणाखाली ती गाडी ठेवलास ना, जी पार्किंग लॉटमध्ये पार्किंग केलेली असा, ती काढा आणि येवा. गाडी चालवूचो कंटाळो येता, अहो मग you driver न ड्रायव्हर बोलवा, पण येवा. मित्रांनो, गणपती आपणाक वर्षभर बघता, वर्षभर सांभाळता, आपण त्याका 2 दिवस सांभाळू शकत नाही? सांभाळू शकताव ना? तर येवा. खय येवचा माहिती आहे तुमका? मुक्काम पोस्ट कोळोशी, वरची वाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. येवा, कोकण आपलाच असा, आम्ही तुमची वाट बघताव.